मनाच्या सावल्या. अनिका लहानशा गावातून आली होती. तिचं बालपण साधं होतं. वडील शाळेत शिक्षक, आई गृहिणी. पुस्तकांची आवड लहानपणापासूनच होती, म्हणून तिनं शिक्षणातही चांगली प्रगती केली आणि नोकरीसाठी मोठ्या शहरात आली. तिथेच तिचं लग्न अरुणसोबत झालं. अरुण एक हुशार व्यावसायिक, पण आयुष्याच्या धावपळीत इतका गुंतला की अनिकाकडे लक्ष द्यायला त्याला वेळच उरला नाही. सुरुवातीला अनिका सगळं समजून घेत होती. व्यवसाय वाढला की आपण एकत्र फिरू, बोलू, जगू, असं तिला वाटायचं. पण वर्ष सरत गेली आणि त्या नात्यात ऊब नाहीशी झाली. घरात ऐश्वर्य होतं, पण हृदय रिकामं होतं. या रिकाम्या आयुष्यातच समीर आला. समीर एका नामांकित कॉलेजमध्ये लेक्चरर होता. वाचनाची आवड, शांत स्वभाव आणि मनात दडवलेली एकटेपणाची वेदना ही त्याची ओळख. त्याची पत्नी मनीषा घरात आणि मुलांमध्ये रमलेली होती. तिचं जगच वेगळं होतं. समीरच्या अंतरंगाला समजून घेण्याइतकं तिनं कधी वेळ दिलाच नव्हता. त्यामुळे समीर बाहेरून हसतमुख असला तरी आतून एकटा पडलेला होता. एका कार्यशाळेत अनिका आणि समीरची भेट झाली. पहिल्या भेटीत फक्त औपचारिक संवाद झाला. पण हळूहळू जेव्हा ते एकत्र काम करू लागले, तेव्हा एकमेकांत काहीतरी साम्य सापडू लागलं. गप्पांच्या ओघात साहित्य, कविता, समाज आणि स्वप्न या सगळ्यावर चर्चा व्हायची. प्रत्येक वेळी ते भेटायचे तेव्हा त्यांच्यातील जवळीक वाढत जायची. अनिकाला वाटायचं, इतक्या दिवसांत कुणी मला खरं ऐकलं नाही, पण समीर ऐकतो, समजतो. समीरलाही वाटायचं, माझ्या मनातलं जपणारं, शब्दांत उलगडणारं कुणीतरी भेटलं आहे. दोघं विवाहित होते, पण त्यांच्या मनाने नकळत एकमेकांवर अधिकार मिळवायला सुरुवात केली होती. वेळ जात होता, भेटी वाढत होत्या. कॅफेतले गुप्त क्षण, पुस्तकांच्या पानांत ठेवलेली चिठ्ठी, रात्री उशिरा केलेले फोन, सगळं त्यांचं गुपित जग बनलं होतं. ते दोघं अपराधीही वाटायचे, पण त्या अपराधापेक्षा मनाला मिळणारी ऊब मोठी होती. पण प्रत्येक सुंदर क्षणानंतर द्वंद्व उभं राहायचं. अनिका विचारायची, आपण असं का करतोय? अरुणशी विश्वासघात नाही का हा? समीरच्या मनातही अपराधाची ठिणगी पेटायची, माझ्या पत्नीशी मी खरंच प्रामाणिक आहे का? पण जेव्हा ते एकमेकांच्या नजरेला भेटायचे, तेव्हा सगळे प्रश्न विरघळून जायचे. प्रेमाचा नाद इतका गोड होता की वास्तवाचे कटू सूर त्यात हरवून जात. एकदा मात्र अनिका ठाम झाली. ती समीरकडे पाहून म्हणाली, समीर, आपल्याला हा प्रवास थांबवायला हवा. मनाला प्रेम हवं होतं, ते मला तुझ्याकडून मिळालं. पण आपण समाजाला, आपल्या कुटुंबाला फसवू शकत नाही. आपल्याला हे नातं सोडावंच लागेल. समीर काही क्षण शांत राहिला. त्याच्या डोळ्यात न दिसणारे अश्रू दाटून आले. तो हळू आवाजात म्हणाला, अनिका, तू माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी भेट आहेस. तू मला जे दिलंस ते कोणीच देऊ शकणार नाही. पण तू बरोबर आहेस. आपल्याला थांबायलाच हवं. त्या दिवशी दोघांनी शेवटचं आलिंगन घेतलं. त्यात शब्द नव्हते, फक्त वेदना आणि आठवणी होत्या. ते वेगळे झाले, पण त्यांच्या मनावरचं प्रेम कायम राहिलं. अनिका पुन्हा तिच्या संसारात परतली. समीरही आपल्या जबाबदाऱ्यांत गुंतला. पण त्यांच्या हृदयाच्या गाभाऱ्यात एक गुप्त कोपरा कायमचा उजळून राहिला, जिथं त्यांनी खरं प्रेम अनुभवलं होतं.
कधी कधी प्रेम मिळतं, पण ते आपल्या हातात राहत नाही. समाज, जबाबदाऱ्या, परिस्थिती हे सगळं आपल्याला वेगळं करतं. पण असं असलं तरी ते प्रेम कधीच मरत नाही. ते आठवणीत, श्वासात आणि मनाच्या सावल्यांत कायम जिवंत राहतं. समीरपासून दूर गेल्यानंतर अनिका पुन्हा आपल्या संसारात रमण्याचा प्रयत्न करत होती. अरुणच्या घरात तिला ऐश्वर्य, सोय सुविधा, समाजात मानमरातब मिळत होता, पण तरीही तिच्या मनात एक रिकामेपण होतंच. अरुण अजूनही त्याचाच पैशाच्या धावपळीत, मित्रांच्या पार्टीत, व्यवहारांमध्ये. कधी कधी तो उशिरा घरी परतायचा आणि अनिकाला विचारायचाही नाही की, तू जेवलीस का? अनिका आरशात स्वतःकडे बघायची आणि विचारायची, मी खरोखर सुखी आहे का? समीरची आठवण तिच्या मनाला टोचायची, पण ती ठरवली होती की त्या आठवणी केवळ हृदयात ठेवायच्या. तिनं स्वतःला कामात झोकून दिलं. शाळेत मुलांना शिकवणं, त्यांच्या निरागस चेहऱ्यांकडे पाहणं, हेच तिचं खरं समाधान झालं. पण घरी मात्र शांतता आणि एकटेपण तिची वाट बघत असायचं. समीरच्या आयुष्यातही काहीसं असंच घडत होतं. तो कॉलेजमध्ये वर्ग घ्यायचा, विद्यार्थ्यांना शिकवायचा, पण जेव्हा ऑफिसच्या गॅलरीत उभा राहून तो समोरच्या झाडांकडे पाहायचा, तेव्हा त्याला अनिकाचा चेहरा दिसायचा. प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक कवितेत त्याला तिची आठवण यायची. पत्नी मनीषा घरात व्यस्त होती. मुलांचं शिक्षण, नातेवाईकांचे कार्यक्रम, घरगुती कामं, तिचं जग त्यातच मर्यादित होतं. समीर कधी बोलायचा प्रयत्न करायचा, पण तिला त्याच्या भावना कधी समजल्या नाहीत. एका रात्री समीर खूप थकलेला घरी आला. तो पुस्तक हातात घेऊन वाचायला लागला आणि त्यातली एक ओळ त्याच्या मनाला भिडली, काही भेटी आयुष्य बदलून टाकतात, जरी त्या कायमच्या नसतात. त्याच्या डोळ्यात नकळत अश्रू आले. त्याला जाणवलं, अनिका आता त्याच्यासोबत नाही, पण तिच्या भेटीने त्याचं जग बघण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकला आहे. अनिकाच्या आयुष्यात एकदा असा प्रसंग आला की अरुण एका मोठ्या अपघातातून थोडक्यात वाचला. रुग्णालयात जेव्हा अनिका त्याच्यासोबत तासनतास बसली, तेव्हा अरुणला पहिल्यांदा जाणवलं, मी या स्त्रीला वर्षानुवर्ष दुर्लक्षित केलंय. त्याच्या मनात अपराधाची भावना जागी झाली. हळूहळू त्याचा स्वभाव बदलू लागला. तो थोडा वेळ अनिकेसाठी काढू लागला. जरी ते नातं समीरसारखं मोकळं आणि जिव्हाळ्याचं कधीच होऊ शकत नव्हतं, तरी त्यात थोडं उबदारपण परतलं. अनिकाला मात्र माहिती होतं, ती अरुणसोबत राहील, त्याची जबाबदारी सांभाळेल, पण तिच्या हृदयातलं खरं प्रेम दुसऱ्या कुणासाठी होतं, जे तिनं आयुष्यभरासाठी मनात दडवून ठेवलं आहे. वर्ष सरत गेली. अनिका आणि समीर दोघंही त्यांच्या त्यांच्या कुटुंबात गुंतले. समाजासाठी ते योग्य ठरले. पण रात्री उशिरा, एकांतात, जेव्हा मनाशी संवाद व्हायचा, तेव्हा दोघांनाही एकच नाव आठवायचं, अनिका आणि समीर. शेवटचं सत्य, प्रेम नेहमी मिळतं असं नाही. कधी ते फक्त भेटतं आणि आठवण बनून राहतं. अनिका आणि समीरचं नातं असंच होतं, जगाला न दिसणारं, पण त्यांच्या हृदयाच्या खोलवर सदैव जिवंत.
वर्षे सरली. काळाच्या ओघात अनिकाच्या केसात पांढरे तारा उमलू लागले, तर समीरच्या डोळ्यांत अजूनही एक शांत हसू कायम होतं. पण दोघांच्या मनात दडलेलं प्रेम, ते मात्र कधीच म्हातारे झालं नाही. अनिकाचा संसार आपापल्या जबाबदाऱ्यांत गुंतलेला होता. अरुणचा व्यवसाय वाढला होता, मुलं मोठी झाली होती. घरात गोंगाट, सोहळे, हसणं, खिदळणं होतं, पण अनिकाला तरीही कधी कधी एकटेपण कुरतडायचं. रात्री सगळे झोपल्यानंतर ती बाल्कनीत उभी राहायची आणि विचारायची, समीरही आत्ता कुठेतरी जागाच असेल का? समीरच्या आयुष्यातही मुलं मोठी झाली होती. त्याने त्यांना चांगलं शिक्षण दिलं, करिअर घडवलं. पण त्यांच्या दृष्टीने बाबा म्हणजे फक्त एक कर्ता पुरवठादार. कुणीच त्याच्या मनाचा खोलवरचा कोपरा समजलं नाही. मनीषा आता वयस्कर झाली होती आणि तिचं जग अजूनही घरापुरतंच होतं. एका दुपारी समीर आपल्या मोठ्या मुलाशी बोलत होता. मुलाने सहज विचारलं, बाबा, कधी कधी तुम्ही खूप शांत दिसता. काही अपूर्ण राहिलंय का आयुष्यात? समीर थोडा दचकलाच. त्याला वाटलं त्याचा मुलगा त्याच्या हृदयाचं गुपित ओळखतोय का? पण तो फक्त हलकं हसला आणि म्हणाला, हो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही अपूर्ण राहिलं असतं. पण आपण त्यातूनच जगायला शिकतो. त्या क्षणी त्याच्या मनात अनिकेचा चेहरा चमकून गेला. अनिकाही वृद्धत्वाच्या टप्प्यात होती. मुलं स्थिरावली होती, अरुण आता थोडा निवांत झालेला. एके रात्री अरुण तिच्याशी बोलताना म्हणाला, अनिका, मी तुला खूप वर्ष दुर्लक्षित केलं. तू इतकं सहन केलंस, पण कधी तक्रार केली नाहीस. खरं सांग, तुला आयुष्यात खरं सुख मिळालं का? अनिका काही वेळ शांत राहिली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती हळू आवाजात म्हणाली, सुख मिळाल.